हां, हे काय मागवलेलं आहे बघा. हे अमेझॉनवरून पार्सल आत्ता आलेलं आहे आणि अजून आपण ओपन करणार आहोत. तर हे जे मागवलेले आहेत ते आपण आता ओपन करतो. ते काय आहे बघूया.
अमेझॉनवरून मागवलं.
अमेझॉनवरून मागवलेलं आहे आणि 4 दिवसात हे पार्सल आलेलं आहे.
घरपोच सेवा.
आता याच्यामध्ये
जड आहे ना, वजनाने जड आहे ना ते.
आणि हेवी आहे. तर हे रिसीट आहे, बिल आहे. ही जी वस्तू आहे ही अमेझॉनवरून आलेली आहे. याची किंमत आहे 900 रुपये.
पॅकिंग किती भारी केले हो.
हे आपण हे बघा, अशा पद्धतीने पॅकिंगमध्ये चांगल्या पद्धतीने पाठवलेलं आहे. याला चेन आहे.
पॅकिंग मस्त केले पावसासाठी पण आणि ठेवायला पण बरं आहे, चांगली आहे ती बॅग.
आणि अशा पद्धतीने हे ग्रे कलरचे पडदे आहेत.
कशाला?
आपण
कशासाठी?
हे यूट्यूबचा आपला स्टुडिओ आहे आणि ते बॅकग्राऊंडसाठी आपल्याला हे मागवलेलं आहे.
यूट्यूबवाल्यांसाठी उपयोगात.
ऑफिसला आपलं चॅनल जे आहे कन्स्ट्रक्शन डिजिटल स्किल, अशा पद्धतीने हे ग्रे कलर पाठीमागे ठेवणार आहोत. आणि याचे दोन आहेत, 8 बाय
जाड आहे ना कपडा, किती जाड आहे आणि मोठे वाटतो. खूप कापड जाड आहे याचं.
उंची 7 फुटाचा आहे. बरोबर.
हे उंची किती?
7 फूट आहे.
7 फूट. तो एक पीस झाला, हा एक आहे आणि अजून एक आहे ना त्याच्यात.
आणि हा एक आहे. म्हणजे 450 रुपयाला एक घरपोच एक, त्याला काही लावायचं नाही. रिंग फिट केलेली आहे कंपनीनंच. कापड पण एकदम ग्लॉसी आहे, चकाकी आहे, हेवी आहे आणि एकदम पॅन्टीसारखं कापड आहे.
7 फूट, 7 फूट उंचीचं ना.
हो, 7 फूट आहे. तर ह्याच्यामध्ये भरपूर कलर्स होते. तुम्हाला हव्या त्या कलरचं तुम्ही मागवू शकता, हवा त्या रुंदीचं. तर अशा पद्धतीने हे आहे. लावताना आपण कन्सील हुक लावून घेतलेलं आहे तिथं.
फक्त पाईप नेऊन ते लावायचे आहे. तर अशा पद्धतीने हे असं लावायचं.
तिकडे लांब धरा बघू, हा लांबी दिसते मग.
इथं जर आपण अशा पद्धतीने भरपूर उंच आलेले आहे.
होय ना, ते बघा दरवाजापासून ते
दरवाजांचेच आहे ते, पण आपण बॅकग्राऊंड पूर्ण यूट्यूबला
खालीपर्यंत, म्हणजे दरवाजाचंच आहे ग्रे कलर, पण तो शूटिंगसाठी वापरायचा आहे, त्यामुळे ते तसा कलर घेतलेला आहे त्याने.
शूटिंगसाठी बॅकग्राऊंड आपण चेंज करू शकतो. मागचं आपल्याला हवं ते बॅकग्राऊंड मागं पण लावू शकतो आणि हाय ते पण ठेवू शकतो. तर अशा पद्धतीनं
ऑफिसमध्ये आता हे बॅकग्राऊंड तुम्हाला दिसणार. सरांच्या कन्स्ट्रक्शन डिजिटल स्किल या चॅनलसाठी आणलेलं आहे. ते घरी आले पार्सल, मग ते आत्ता सर शाळेतनं आले आणि फोडून बघितलं त्यांनी कसे आहे ते. तर एकदम बेस्ट क्वालिटी आहे, जाड आहे अगदी.
चांगली क्वालिटी आहे.
म्हणजे आपल्याला बेडरूमला असे पाहिजे असतात एवढे जाड असे ना, किंवा सूर्यप्रकाश जिथं जास्त येतो पूर्वेला घराचं तोंड असल्यावर खिडकीतनं,
अंधार करायला हॉलमध्ये टीव्हीसाठी वगैरे.
तर त्यावेळी पण हे असे जाड उपयोगाला येतात चांगले.
मस्त.
कलर पण म्हणजे कसं मोठ्या खिडकी असतात ना, त्यांना हा लावला तर छान वाटतोय तसं. चला, सरांची शॉपिंग झालेली आहे ऑनलाईन. आला त्यावेळी मी म्हणलं आम्ही तर काय मागवलेलं नाही आणि कसं काय आला, मग तो कोणाचाही विचारला अगोदर मी त्याला, तर म्हटलं सरांनी मागवलेला. बघा तर शॉपिंग झालेली आहे आजची.
हे लावून दाखवल्यानंतर दाखवूया मग असं.
ऑफिसमध्ये गेल्यावर कधीतरी मग शूटिंग करायला पाहिजे त्या पडद्यांचं लावून झाल्यावर.
मला वाटलं हलका असं तेलकटचा पाठवतात का काय मग.
जर क्वालिटी चांगली नसती तर वापस केला असता, पण जाड अशी आहे त्याची क्वालिटी चांगली आहे.
लावून ते साध.
म्हणजे इथं ते मिळणारच नाही तसं, ते दुकानात घ्यायला गेल्यावर तसे भेटणार नाहीत ते.
नाही मिळतच नाही, म्हणून तर मी दुकानात चौकशी सुद्धा करायला गेलो नाही. इथं काय असते, गणपतीला ते साड्याचा पडदे असतात तसे पातळ असतात साड्याचे, आणि पैसे पण भरपूर घे सांगतात.
तसे पातळ असतात. हां, चला पॅकिंग फोडून झालं. आणि
ही वॉरंटी गॅरंटी काय काय हे असं दिसतं ते असं हे पण कलरचे मिळू शकतात. व्हाईट कलर आहे, त्याच्यामध्ये भरपूर व्हरायटी आहे.
भरपूर कलर आहेत का? हां हां हां.
पण आपल्याला ग्रे किंवा ग्रीन पण पाहिजे होते, पण ग्रीनपेक्षा ग्रे पण चालतंय.
मग ग्रीन नव्हते म्हणून की ग्रे पाहिजे म्हणून मागवले?
नाही नाही, ग्रीन ग्रीन नको म्हटलं, कसं होतं हे कसं आहे, हे सुद्धा आपण ठेवू शकतो.
नको म्हणून मागवले. किती वाजलेत बघा, 1:45 वाजलेत. सर आले 1 वाजता, जेवलो आणि जेवून झाल्यावर आता हे पार्सल फोडलेलं आहे. ते आले 12 वाजताच, मी काय बघितलं नाही काय होतं ते. म्हटलं मी काय मागवलेलं नाही त्यामुळं आपण काय फोडायचं नाही म्हणून मी फोडलं नाही.
तर अशा पद्धतीने तुम्ही ॲमेझॉनवरती चांगल्या प्रकारचे पडदे मिळत आहेत, तुम्ही सर्च करून तुम्ही मागवू शकता. आणि तुम्हाला हा कलर कसा वाटला तो जरूर कमेंट करून सांगू शकता. तर आजचा व्हिडिओ आपण इथं समाप्त करतो आहे. Thank you, धन्यवाद.